आज आपण sabudana vada बनवतो आहे. बघू शकता किती कुरकुरीत झालेला आहे. बघा कसा आहे तो. आता sabudana vada तोडून दाखवते मी तुम्हाला. बघू शकता बाहेरनं क्रंची आणि आतनं सॉफ्ट आहे. एक एक साबुदाण्याचा दाणा एकदम छान शिजलेला आहे, परफेक्ट झालेले आहे. तेलात अजिबात फुटत नाही हे साबुदाण्याचे वडे. आणि साबुदाणा कसा भिजवायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे परफेक्ट वडे होतील असा. आणि बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप सारे recipes टाकलेले आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण साबुदाण्याचे वडे बनवतोय, त्याच्यासाठी आपण एक कप साबुदाणा घेतला आहे. वजनाने हा एकशे पंचवीस ग्रॅम आहे. आता हा एका भांड्यामध्ये काढून घेतोय. त्याच्यामध्ये पाणी टाकून या साबुदाण्याला स्वच्छ धुवून घेतोय. आता बघू शकता पाण्याचा रंग पांढरा झालेला आहे. आता हे पाणी आपण फेकून देतोय. अजून एका पाण्याने स्वच्छ साबुदाणा धुवून घेतोय. म्हणजे दोन वेळा आपण साबुदाणा छान धुवून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण पाणी टाकून त्याला भिजायला ठेवतोय. साधारण एक दीड इंचपर्यंत पाणी टाकायचं आणि त्याला झाकण ठेवून अर्धा तासच भिजवायचं. अर्धा तासापेक्षा जास्त भिजवायचं नाही, महत्त्वाची टीप आहे. आता अर्धा तास झालेला आहे, आपल्या साबुदाण्याने सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे. आता ह्याला एका चाळणीमध्ये काढून घेतोय. जास्तीचं पाणी आहे ते निथळून घेतोय आपण. बघू शकता खाली भांडं ठेवलं आहे, सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आणि आता हा साबुदाणा आपण एका भांड्यामध्ये टाकून घेतोय. आता ह्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं दोन चम्मच पाणी आपण शिंपडून घेतो आहे. पाणी छान मिक्स केल्यानंतर याला झाकण ठेवून सहा ते सात तास तरी भिजवायचं. तुम्ही रात्रभर पण भिजत ठेवू शकता. आता बघू शकता रात्रभर आपण साबुदाणा भिजत घातलेला आहे आणि तो पहा किती छान फुललेला आहे. साबुदाण्याचा एक एक दाणा मोकळा झालेला आहे. आपण एक दाणा दाबून बघतोय, इझिली दाबला जातो, एकदम सॉफ्ट झालेला आहे. हा असा प्रकारचा साबुदाणा वड्यांसाठी एकदम परफेक्ट आहे. आता आपण एका प्लेटमध्ये हा सगळा साबुदाणा भिजवलेला काढून घेतोय. अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहे, हे आधी भाजून त्याचे सालं काढून घेतलेले आहे. एक कप साबुदाण्याला अर्धा कप शेंगदाणा हे प्रमाण आहे. वजनाने हे साठ ग्राम आहेत. आता ह्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याला छान वाटून घेतोय. वाटताना आपल्याला खूप बारीक वाटायचं नाही, जाडसर वाटून घ्यायचं आहे. बघू शकता कशा प्रकारे वाटलेलं आहे. जाडसर मध्ये मध्ये तुकडे आले पाहिजे दाताखाली, एवढं असं जाड असं वाटून घेतलेलं आहे. आता जो साबुदाणा आपण प्लेटमध्ये काढून घेतला आहे त्याच्यात हा सगळा शेंगदाण्याचा कूट आपण टाकून घेतो आहे. तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून त्या टाकून घेतो आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता.
वन फोर्थ इंच आपण अद्रक घेतलं आहे, त्याला किसून ते टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीराची बारीक चिरून घेतली ती दोन चमच टाकून घेतो आहे आपण. आणि त्याच्यामध्ये आता जिरं आहे ते अर्धा चमच जिरं टाकून घेतो आहे. हाफ टीस्पून आपण लाल मिरची पावडर टाकतो आहे आणि वन टीस्पून आपण मीठ टाकून घेतलेलं आहे. आता सगळं साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. मिरची पावडर, मीठ सगळं व्यवस्थित लागलं पाहिजे साबुदाण्याला. आणि ही महत्त्वाची टीप आहे की आपण जे मीठ टाकलं आहे ते ह्या दोन बटाट्यांना धरून टाकलेलं आहे. आता हे जे दोन बॉईल केलेले बटाटे आहे, छोट्या साईजचे बटाटे आहे आणि ते टाकून घेतो आहे आपण कुचकरून. बटाटा जर जास्त झाला तर साबुदाणाचे वडे नंतर नरम पडतात, त्याच्यामुळे बटाट्याचं प्रमाण कमी टाकायचं, जास्त बटाटा टाकायचा नाही. एवढ्याच एक कपाला दोन छोट्या साईजचे बटाटे खूप होतात आणि ते बाइंडिंगचं काम करतं बटाटा. आणि बटाटा जेव्हा आपण मिक्स करतो तेव्हा चोळून चोळून मिक्स नाही करायचं, हलक्या हाताने मिक्स करायचं. बाइंडिंग पण आलं पाहिजे पण साबुदाणा असा क्रश नाही झाला पाहिजे. सगळं साहित्य आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपण लिंबाचा रस टाकून घेतो आहे वन टीस्पून आणि ह्याला छान मिक्स करून घेतो आहे. लिंबाच्या रसाने खूप छान टेस्ट येते वड्यामध्ये. हलक्या हाताने मिक्स करून घेतलं आहे लिंबाचा रस आपण साहित्यामध्ये. आणि आता ह्याचे अशा प्रकारे बॉल्स करून घेतो आहे आपण. बॉल करताना थोडं हाताला पाणी लावलं तर बॉल लवकर होतात आणि छान होतात. अशा प्रकारे आपण बारा बॉल्स करून घेतले, म्हणजे एक कप साबुदाण्यामध्ये आपले बारा वडे होतील. तेव्हा तुम्हाला जास्त वडे घ्या करायचे असतील तर हा अंदाजाने तुम्ही बरोबर घेऊ शकता. हे परफेक्ट प्रमाण आहे. आता हाताला पाणी लावून घेतलेलं आहे आणि जो बॉल केलेला आहे आपण तो मध्ये ठेवलेला आहे आणि त्याला वरनं प्रेस करून घेतो आहे. आपल्याला जेवढा मोठा करायचा आहे तेवढा करायचा त्याला आणि साईडचे जे आहे साबुदाणा तो व्यवस्थित प्रेस करून छान पॅक करून घ्यायचा टोकांना. आता बघू शकता अशा प्रकारे व्यवस्थित वडा झालेला आहे. मध्ये आपला मोठा साईज आहे आणि काठाकाठाने वड्याचा पातळ आहे. अशा प्रकारे आपण सगळे वडे तयार करून घेतलेले. आता आपण तळून घेतोय. गॅसवर आपण एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल आपल्याला खूप जास्त गरम करायचं नाही आहे. जस्ट बघू शकता आता टाकल्यावर बुडबुडे यायला लागले, म्हणजे आपलं तेल छान गरम झालेलं आहे. अतिशय गरम नाही करायचं आपल्याला, मीडियम गरम करायचं आहे. त्याच्यात आता आपण साबुदाण्याचे वडे टाकून घेतोय. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे. सुरुवातीला ते वडे एकमेकांना चिपकू शकतात, पण घाबरायचं काही कारण नाही. थोड्या वेळानंतर ते व्यवस्थित सेपरेट होतात. आता आपण त्याला सुरुवातीला डिस्टर्ब करायचं नाही. थोडं थोडं तेल टाकू शकता तुम्ही वड्यांवर. हलक्या हाताने त्याला थोडं एक मिनिट शिजल्यानंतर व्यवस्थित पलटवू शकता. एकमेकांना चिपकले तरी काही हरकत नसते.
गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची. कमी गॅसवर शे वडे जर तळल्या गेले तर ते तेलकट होतात आणि जास्त गॅस जोरात गॅसवर ठेवलं तर ते बाहेरनं लवकर रंग बदलतो पण आतनं कच्चे राहतात. त्याच्यामुळे मीडियम फ्लेमवरच त्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं. आता आपण त्याला हलक्या हाताने पलटवून घेतो आहे आणि त्याला छान गोल्डन डार्क गोल्डन कलर येईपर्यंत त्याला आलटून पलटून दोन्ही बाजूनी छान तळून घेतो आहे. बघू शकता वडे आपले फुलायला लागलेले आहे आणि हे वडे अजिबात तेलामध्ये टाकल्यावर फुटलेले नाही आहे. साबुदाणा कुठेही असा उडालेला नाही आहे. त्याचा आकार पण पहा किती छान आला आहे, छान फुलतात हे. साबुदाणा कसा भिजवायचा ते सांगितलं आहे त्याचप्रमाणे आणि साबुदाणा बटाट्याचं शेंगदाण्याचं प्रमाण ते जर परफेक्ट असेल तर साबुदाण्याचे वडे एकदम छान होतात. बाहेरनं क्रंची आणि आतनं सॉफ्ट. बघू शकता किती सुरेख झालेला आहे वडा. तेल आता निथळून घ्यायचं आणि हे वडे आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेतोय आणि दुसऱ्या बॅचचे वडे टाकून ते पण आपण तळून घेतोय. बघू शकता किती छान झालेला आहे वडा. त्याचा रंग पहा किती छान फुललेला आहे, बाहेरनं क्रंची आणि आतनं ते सॉफ्ट आहे. बघू शकता आवाज कसा येतोय त्याचा,
किती क्रंची आहे.
अशाच प्रकारे बाकीचे वडे आपण तळून घेतलेले आहे आणि आता याचं प्लेटिंग करून घेतोय. साबुदाण्याच्या वड्याचं आपण आता प्लेटिंग करून घेतलेलं आहे. एकदम टेस्टी आणि साब तेलात न फुटणारे असे हे साबुदाणा वडे, बाहेरनं क्रिस्पी आणि आतनं सॉफ्ट. एक एक दाणा साबुदाण्याचा आतनं छान शिजतो. या पद्धतीने तुम्ही नक्की sabudana vada या आषाढी एकादशीला करून बघा आणि सगळ्यांना खाऊ घाला. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कळवायला विसरू नका. कॉमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.